शेवट फक्त जाते ना ती फक्त माळच जाते. आपल्या अंगावरती किती सोन्याचे अलंकार असू द्या, ते शेवट काढून घेतलेच जातात, पण माळ काढतात का हो? शेवट येते ना ती फक्त माळच येते. बघा, कोरोनात बऱ्याच लोकांनी माळा काढल्या, मोठमोठ्या महाराजांनी सुद्धा माळा काढल्या, पण आता असा एक रोग येणार आहे, ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात माळा आहेत तेवढीच राहणार आहेत, बाकीची सगळी जाणार आहेत. मग 10 रुपयाची माळ 10,000ला हो द्या, महाराज आम्हाला माळ, महाराज आम्हाला माळ. म्हणून एका जित्या जिवंतपणी गळ्यामध्ये पवित्रशी तुळशीची माळ धारण करा, आई वडिलांची सेवा करा. अरे ज्याला हात नाही ना त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही ना त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळे नाहीत ना त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि ज्याला आई वडील नाहीत ना त्याला आई वडिलांची किंमत विचारा काय असते. अरे जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत काय करा, त्यांची सेवा करा. एकदा का जीवनामधून आई वडील निघून गेले ना, तुम्ही कितीही आई आई केलं तरी आई आपल्याला परत भेटणार नाही. मग जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत काय करा, आई वडिलांची सेवा करा. अरे ह्या जगामध्ये तुम्ही किती जरी फिरलात तर आईसारखं प्रेम ह्या जगामध्ये कुणीच करू शकत नाही. अरे आपण म्हणतो ह्याचं माझ्यावरती प्रेम आहे, त्याचं माझ्यावरती प्रेम आहे, तो मला खूप जीव लावतो, पण हे चुकीचं आहे. पण एका आईसारखं निस्वार्थ प्रेम ह्या जगामध्ये कुणीच करू शकत नाही. बघा ना, अरे गर्भामध्ये राहिल्यापासून आईला माहित नसतं ते लेकरू कसं आहे, काळं आहे का गोरं आहे, हे आईला कसंच माहित नसतं. पुढं काय करणार आहे हे आईला काहीच माहित नसतं. तरी गर्भामध्ये राहिल्यापासून आपल्या लेकरावरती प्रेम करते ना ती आई असते. अरे आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करते ना ती आई असते. बघा, एखादी कोंबडी असते, तिला 10-12 पिल्ले असतात, कोंबडी पुढे चालते आणि मागे पिल्ले चालतात, पण अचानक आकाशामधून घार येते तेव्हा कोंबडी काय करते, आपल्या पिल्लांना त्या पंखाखाली सामावून घेते. तसंच अरे कुटुंबावरती कोणतंही संकट आलं ना तरी आई काय करते, आपल्या कुटुंबाला सावरून घेते, ती आई असते. एकदा का जीवनामधून आई निघून गेली ना काही नाही, म्हणून जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. अरे पूर्वी ऐकायला भेटायचं, भावा भावाची जर भांडणं झाली तर घरादाराची वाटणी केली जायची. अरे भावा भावाची भांडणं झाली तर जमिनीची वाटणी केली जायची. अरे भावा भावाची भांडणं झाली तर गुराढोरांची वाटणी केली जायची. पण ह्या कलियुगामध्ये ऐकायला भेटतं, भावा भावाची जर भांडणं झाली ना त्या आई बापाची वाटणी केली जाते.
विचार करा, त्या मायबापाला काय वाटत असेल. अरे मी ज्या लेकराला लहानाचं मोठं केलं आणि आज ते लेकरू माझी वाटणी घालतं. विचार करा ना, त्या आईवडिलांना काय वाटत असेल. अरे आम्ही कधी माहेरी गेलो ना तर बघा ना आईचं प्रेम किती असतं. अरे आम्ही माहेरी गेलो ना तरी आई काय करते, चार कांदेच गोळा करते, चार लसणाच्या कुड्याच गोळा करते, चार मिरच्याच गोळा करते आणि लेकीच्या पिशवीत भरते. अरे लेकीला मिळत नाही म्हणून आई देते का हो? सांगा ना. त्या आईचं काय असतं? त्या आईचं प्रेम असतं. आईसारखं प्रेम या जगामध्ये कुणीच करू शकणार नाही. अ अ कुठं गेली माझी आई, मला करमत नाही. कुठं गेली माझी आई, मला करमत नाही. येईना माझी आई, येईना माझी आई. 9 महिने उदरात वागविले, बोट धरुनी तू चालाया शिकविले. रडू आले आई मला, कोण गाईल गाई. येईना माझी आई, येईना माझी आई.
म्हणून ऐका, जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. डोळे झाकून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. ऐका, डोळे झाकून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे झाकल्यासारखे करून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे वटारून का होईना प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत आपल्या लेकरावरती निस्वार्थ प्रेम करते ना तिला आई म्हणतात, तिला आई म्हणतात. म्हणून ऐका, जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा.